जय महाराष्ट्र मित्रांनो. लहानपणी आपण ना वैज्ञानिक पद्धतीनं कागद जाळण्याचे प्रयोग केलेले आहेत. बाजारातून भिंग आणायचो आणि ते भिंग अशा पद्धतीने ऍडजस्ट करायचो की सूर्याची किरण त्याच्यावर जी काय पडणार आहे ती एकत्र होऊन त्या कागदावर पडली पाहिजेत आणि कागद जाळायला पाहिजे. भिंग ऍडजस्ट करणं ही कृती आपण त्या ठिकाणी करायचो आणि काय करायचो, सूर्याची किरण आपण एकत्र करायचो आणि त्या कागदावर पाडायचो वैज्ञानिक पद्धतीनं. त्याच पद्धतीनं वैयक्तिक जीवनामध्ये आपल्यामध्ये जी काही ऊर्जा आहे, विचारांची ऊर्जा आहे, शारीरिक ऊर्जा आहे वगैरे वगैरे, ती ऊर्जा असते ना आपलं ध्येय प्राप्त करण्यासाठी ज्या कृती असतात त्या कृतींमध्ये खर्ची घालायची असते. जर नको त्या कृतींमध्ये मी खर्ची घातली तर योग्य कृती करण्यासाठी आपल्याजवळ एनर्जी राहत नाही. हा त्याचा अर्थ आहे. उदाहरणार्थ एखादा विद्यार्थी ना ते जॉबसाठी प्रयत्न करत असेल तर तो सकाळी सहा वाजता उठून ना इंटरव्ह्यूची तयारी करेल, अभ्यास करेल. म्हणजे सहा वाजता उठल्यानंतर तो त्याची ऊर्जा आहे ना तो त्याच्या ध्येयासाठी लागणाऱ्या कृतींवरती तयारीसाठी के खर्ची घालतोय. आणि दुसरा काय करतोय, सहा वाजता उठतोय आणि राजकारणाच्या बातम्या बघत बसतोय. याची काय झाली, याची ऊर्जा काय झाली, चुकीच्या ठिकाणी केंद्रित झाली. त्यामुळे त्याचं मॅनिफेस्टेशन लवकर होणार नाही, जॉब मॅनिफेस्टेशन. आणि जो त्याची ऊर्जा इंटरव्ह्यू जॉब मिळवण्यासाठी ज्या कृती कराव्या लागतात त्या कृतींवरती जर खर्ची घालत असेल सोबत स्वतःच्या चांगल्या भावना घेऊन, तर तो काय होणार, त्याचं मॅनिफेस्टेशन लवकर होणार. ज्या पद्धतीनं आपण कागद जाळायचो त्या पद्धतीनंच आपलं उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी आपली ऊर्जा संपूर्णपणे त्या ध्येयावरती एकाग्र करावी लागते, केंद्रित करावी लागते, तर ते यश आपल्याला लवकर प्राप्त होतं. धन्यवाद.